नमस्कार मंडळी, गावाकडे शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर काल गिराण होतं, गिराण संपल्या सगळं घर ती मस्त फ्रेश आवरून घ्यावं लागतं. आंघोळ झाली आता, मग त्याच्या आधी फरशी ती पुसून घ्यावं लागते. दारात सडा ते टाकून घेतलाय. शिवमचे पप्पा दूध काढते. तर मम्मीचं चाललं, शिवमला भाजी केली बटाट्याची. त्यांचं पण आंघोळ झाली छान असं. स्वराचं मध्ये मध्ये, स्वरा काय बाबू हाय कर. ते चाललंय खेळणं. छान असं आवरून झालं घरात, फरशी वगैरे पुसून घेतली. आता देवपूजा ते करून घेते. काय स्वरा? गाईचं दूध काढलंय दादानी. त्या गाईच्या पिल्लाला दूध पाजायसाठी बाटलीत होते. दादा, बाटलीने कमून दूध पाजायचं वासरांना?
पेज तयार होतो, चांगलं राहतं दूध बाटलीने पाजल्याने.
पिल्ले या गाईचे आमचे पिल्ले झाले 3.
कळतं किती.
सकाळ सकाळचं गावाकडचं रुटीन. त्यांना बाटलीने दूध पाजल्या ते त्यांची लाळ तयार होते, त्याच्यामुळे ते पचन होतं आणि वासरं बी चांगले होते. शिव आमचा छान असा तयार झाला आहे. स्कूलला जायचं ना आज? आज त्यांच्या शाळेत 5 सप्टेंबर साजरा करायचा, त्याच्यामुळं सुट्टी होती त्या दिवशी त्यांनी साजरा नाही केला, त्यामुळे त्यांना आज युनिफॉर्म नाही, रंगी ड्रेस घालून जायचं आज. त्याच्यामुळे त्यांनी रंगी ड्रेस घातला आज. अशी रांगोळी काढून झाली, ते पण काढले तुळशीपाशी. अशी देवपूजा झाली छान. सगळं देवापासून काढले, नवीन आवरून दुसरे कापड टाकले, छान असं आवरून झाले. परडी पण मम्मीने सारवली, मस्त असं देव वासून काढले. छान अशी देवपूजा झाली. छान अशी भोपळ्याची भाजी बनवली. हे बघा आमच्या शेतातले सीताफळं, शेतातले रानमेवा, मस्त असे सीताफळं निघाले. असा डोळा पडला त्याला, छान असा डोळा पडलाय. असं डोळे पडले ना मग ते पिकत होतं. बघा खूप सारे सीताफळ आहेत आमच्या रानात. मम्मी स्वरा कशी खाते, स्वरा कशी खाते. स्वरा छान आहे का? छान आहे, छान आहे. लय गोड आहेत.
आता निघाले, आता लय निघते इथून पुढे तर. भरपूर सीताफळ आहे त्याच्यामुळं. इथून मागं निघत होते एक दोन एक दोन, पण आता थोडे जास्त निघाले. स्वरा चांगली खायची मजा चालली, कशी हात भरवते बघा. स्वरा छान आहे का बाबू? छान आहे. तिला लय आवडते, लय सीताफळ. ती गेल्या वर्षी इतकी छोटी होती तरी पण खायची, आता यंदा तर खायला <coughs> लागली पण. तिला लय आवडते. शिवमला पण आवडते, पण तो स्कूलला गेलाय. त्याला मग शेतात जायचं आहे, उडीद काढायचं करायचं आहे, उपनेर यायचं आहे.